श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण घरातील जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा बांगड्यांचा सेट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, ह्या मी काचेच्या बांगड्या घेतलेल्या आहेत व त्या चिटकवण्यासाठी फेविकॉल घेतलेला आहे व याला डिझाईन करण्यासाठी कुंदन गोल्डन कलरची बॉल चेन घेतलेली आहे, आरसे घेतलेले आहेत छोटे आणि धागा घेतलेला आहे सिल्क थ्रेड, याला गोंड्याचा दोरा असेही म्हणतात. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण ह्या 4 ते 5 बांगड्या एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत. आपण इथे 4 बांगड्या एकमेकींना चिटकवून घेऊया व 2-2 बांगड्या वेगळ्या एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत. अशा आपण 8 बांगड्यांचा सेट तयार करणार आहोत. 2-2 बांगड्या एकमेकींना चिटकवायच्या आणि 4 बांगड्या एकमेकींना चिटकवून सुकून द्यायच्या आहेत. हे पहा, ह्या 4 आपण चिटकवलेल्या आहेत, हे आपण सुकण्यासाठी ठेवणार आहोत. अशाच आपण अजून 2-2 बांगड्या एकमेकींना चिटकवून असे 4 बांगड्या एकमेकींना चिटकवायच्या आहेत. हे पहा, आपण खूप छान आज सेट तयार करणार आहोत. हे आपण अशा या 2 बांगड्या एकमेकींना चिटकवलेल्या आहेत. अजून अशाच एकदा चिटकवून ठेवायच्या आहेत. आपण आता या बांगड्यांना डिझाईनसाठी दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. आपण वहीला किंवा पुठ्ठ्याला दोऱ्याचे 30 वेढे घ्यायचे आहेत. खूप सुंदर असा बांगडीचा सेट आज आपण तयार करणार आहोत घरातील जुन्या बांगड्यांपासून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे आपण असे धागे गुंडाळून घ्यायचे आहेत, 30 वेढे घ्यायचे याचे व ते नंतर कट करायचे आणि त्याची टोके आपण फेविकॉलने चिटकवून घ्यायची. म्हणजे ज्यावेळेस आपण बांगडीला हा धागा गुंडाळतो त्यावेळेस त्या धाग्याचा गुंता होत नाही व आपल्याला व्यवस्थित गुंडाळता येते आणि बांगडीची फिनिशिंगही खूप छान दिसते. खूप छान असा आज आपण सेट तयार करणार आहोत. येथे मी निळ्या कलरचा धागा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे धागा वापरू शकता. तुमच्या ड्रेसला, साडीला मॅचिंग असा धागा येथे तुम्ही वापरू शकता. मी येथे निळ्या कलरच्या बांगड्यांचा सेट तयार करणार आहे. हे पहा, हे आपण असा धागा व्यवस्थित एकसारखा असा गुंडाळून घ्यायचा बांगड्यांना, म्हणजे बांगड्यांची फिनिशिंग खूप छान अशी दिसते. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा खूप सुंदर असे बांगड्यांचे प्रकार दाखवलेले आहेत आपल्या चॅनलवरती, वेगवेगळे गोट दाखवलेले आहेत. आपण आता या बांगडीला खूप छान अशी डिझाईन करणार आहोत. आपण येथे फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि एक आरसामध्ये चिटकवलेला आहे. त्याच्या गोल वेढ्यावरती आपल्याला येथे बॉल चेन चिटकवून घ्यायची आहे. हे पहा, गोल्डन कलरची जी छोट्या छोट्या मण्यांची चेन आहे ती येथे आपण चिटकवून घेणार आहोत व ती व्यवस्थित माप घेऊन कट करून घ्यायची आहे.
खूप सोपी पद्धत आहे. खूप सुंदर सुंदर अशा गोटच्या डिझाईन आपल्या चॅनलवरती मी दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. त्याच पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तोरणामध्ये आपण लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण, ब्लाऊज पीसचे शिल्लक कापड वापरून व मणी वापरून खूप छान असे तोरण केलेले आहे. बांगड्यांचे तोरण केलेले आहे जुन्या बांगड्या वापरून. त्याचबरोबर कागदी कपांचा वापर करून सुद्धा खूप छान असे तोरण आपण तयार केलेले आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. जुन्या बांगड्यांपासून खूप छान असे वॉल हँगिंग मी तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. जुने आपल्याकडे ज्या बांगड्या असतात जुन्या, त्या आपण फेकून देतो. त्या फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा रियूज कसा करायचा हे मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण येथे हे छोटे छोटे खडे हे असे चिटकवून घेतलेले आहेत. त्याच्या गोलवेड्यावरती आपण संपूर्ण बांगडीला या पद्धतीने अशी डिझाईन केलेली आहे. ही आपली एक बांगडी तयार झालेली आहे. याच्या साईडला आपण दोन बांगड्या अजून तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे पुन्हा एकदा धागा गुंडाळून घेत आहे. धाग्याचे 30 वेढे घेऊन ते कट करून त्याला फेविकॉल चिटकवून आपण ज्या दोन दोन बांगड्या एकमेकांना चिटकवलेल्या आहेत त्यांना आपण ही धागा गुंडाळून घ्यायचा आहे व लाल मण्यांची त्याच्या जे लाल आपल्याकडे खडे आहेत त्याची डिझाईन त्याच्यावरती करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी खूप छान अशा बांगड्यांचा सेट आज तयार करून दाखवलेला आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, हे आपण असे येथे हे खडे चिटकवून घ्यायचे आहेत. थोडे थोडे अंतर सोडून आपण या बांगडीला फेविकॉल लावून हे खडे चिटकवून घ्यायचे आहेत लाल कलरचे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा गोट तयार केलेला आहे. याच पद्धतीने मोत्याचे खूप छान छान असे दागिने आपल्या चॅनलवरती मी तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा मैत्रिणींनो, हा आज आपला बांगडीचा सेट तयार झालेला आहे. हा आजचा सेट तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व आजचा हा बांगडीचा सेट तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.